ॐ सरस्वत्यै नमः. ॐ सरस्वत्यै नमः. ॐ सरस्वत्यै नमः.
संगीत शिकणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थ्यांचं मी ओम अक्षरनाद चॅनलतर्फे स्वागत करतो. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की प्रारंभिक परीक्षा ती कशी घेतली जाते, काय काय विचारलं जातं आणि आपली तयारी कितपत असावी लागते. आता त्यानंतर आपण बघूया आज की प्रारंभिक नंतर येणारी प्रवेशिका प्रथम ही परीक्षा. आता प्रारंभिक परीक्षेचा अभ्यासक्रम साधारण एक 2 वर्ष 3 वर्ष तुम्ही केल्यानंतर तुमची एक थोडी प्रगती थोडी वाढलेली असते. त्यामुळे परीक्षकाच्या थोड्या अपेक्षाही वाढलेल्या असतात की तुमचा सूर नीट लागतो आहे, स्वरांच्या जागा तुमच्या बरोबर लागत आहेत, तुम्ही सर्व शास्त्रीय माहिती व्यवस्थित पाठ केलेली आहे आणि परीक्षक जो प्रश्न विचारतात त्याचं अगदी अचूक उत्तर तुम्हाला देता येतं. आता महत्त्वाचं कसं आहे की प्रारंभिकपेक्षा तुमचं सुरज्ञान या प्रवेशिका प्रथमला थोडं वाढलेलं असलं पाहिजे. तुमचे स्वर हे बरोबर लागले गेले पाहिजेत. आता या परीक्षेसाठी साधारण जे पहिल्या परीक्षेचे 8 राग आहेत ते थोडेसे उत्तम दर्जाने चांगल्या पद्धतीने तुम्हाला म्हणता येतात का? त्या रागांमध्ये, गायनामध्ये, बंदिशीमध्ये तुम्हाला ज्या आलापताना दिलेल्या आहेत त्या आलापताना तुम्हाला सुरात म्हणता येतात का? या सगळ्या गोष्टी तिथे पाहिल्या जातात. आता आलापतान म्हणजे नेमकं काय, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आलाप संथ गतीने केलेला स्वरविस्तार म्हणजे आलाप, आणि तान ही जलद गतीने जाते म्हणजे तोच स्वरविस्तार थोडा जलद गतीने जातो. साधारणपणे आलापाच्या दुप्पट तिप्पट चौपट अशा तानांची गती ही वाढत जाते. आता प्रत्येक रागामध्ये तुम्हाला जे आरोह अवरोह आणि पकड दिलेली आहे त्यावर या आलापताना अवलंबून आहे. एखादी बंदिश तुम्ही पाठ करून नुसतीच म्हणणं म्हणजे ती बंदिश तुमची सामान्य स्वरूपाची होते. पण शास्त्रीय गायनामध्ये आलाप आणि तान यांच्यासह तुम्ही जर बंदिश म्हटली तर ते अधिक पूरक आणि आवडणारं, लोकांना आवडणारं असं असतं. तर आता गंमत अशी आहे की आलाप हे नेमके कसे बसवायचे असतात, कसे तयार करायचे असतात. तर एखादी बंदिश तुम्ही घेतल्यानंतर त्याच्यामधली जी स्वरलिपी असते त्या स्वरलिपीमध्ये काही सुरांची बांधणी नियमबद्ध आणि तालबद्ध ही केलेली असते. की एखाद्या बंदिशीची ओळ म्हटल्यानंतर किंवा अर्धी ओळ म्हटल्यानंतर मध्ये त्याच रागातील स्वरांचे स्वरविस्तार हे सावकाश पद्धतीने असा केले गेले पाहिजेत. आता दुसरा भाग असा आहे की तान, की प्रत्येक वाक्यामध्ये किंवा शब्दामध्ये त्या रागातील स्वरांची जलद गतीने तुम्ही जे विस्तार टाकता आणि ते तालबद्ध असायला लागतात. आता या ठिकाणी मात्रांचा थोडा अभ्यास करावा लागतो की आलाप किती मात्रांचा आहे. आता समजा बंदिश तुमची साधारणपणे 16 मात्र्यांची असेल, म्हणजे त्रिताल आपण धरूया, तर त्यामध्ये 8 मात्रांचे आलाप, 16 मात्रांचे आलाप, 24 मात्रांचे आलाप असे क्रमशः ते वाढतही जातात. आणि ते आलाप संपल्यानंतर पुन्हा जिथून तुम्ही सुरुवात करणार आहात ज्या मात्रेवरून, उदाहरणार्थ 9व्या मात्रेवर तुमची बंदिश सुरू होते, तर आलाप संपल्याबरोबर 8व्या मात्रेला ते संपले की 9व्या मात्रेला तुमची ती बंदिश पुन्हा सुरू व्हायला लागते. तानांचं सुद्धा असंच आहे. आता इथे तुम्हाला एक थोडीशी गंमत सांगतो की 16 मात्रा 8 मात्रा हे बघण्यापेक्षा साधारणपणे 4-4 मात्रांचा एक एक भाग जर धरला की समजा 4 टाळ्या आहेत की धा धिन धिन धा ही एक टाळी, त्याच्या पुढचा दुसरा खंड धा धिन धिन धा दुसरी टाळी, आता तिसऱ्या खंडाला धा तीन तीन ता तुम्ही हात वरती करणार आहात म्हणजे काल दाखवण्यासाठी, आणि मग शेवटचा खंड ता धिन धिन धा. इथे गंमत बघा, सुरुवातीच्या 2 टाळ्या, कालावरचा हात वर करण्याचा भाग आणि 13वी टाळी, 13 14 15 16 आणि मग पुन्हा सम. हा क्रम जर तुम्ही धरला तर एक गंमत तुम्हाला लक्षात येते का की हात वरती केल्यानंतर पाठोपाठ 3 टाळ्या येतात. लक्षात आलं की धा तीन तीन ता ता दिन दिन दा धा दिन दिन दा धा दिन दिन दा धा तीन तीन ता ता दिन दिन दा धा दिन दिन दा धा दिन दिन दा. या पद्धतीने तुम्हाला त्यात आलाप बसवताना टाळ्यांचा हिशोब तुम्हाला करावा लागतो की एखादा आलाप तुम्हाला घ्यायचा असेल तर त्या किती टाळ्यांमध्ये आपण तो घेणार आहोत हे गणित तुम्हाला कळलं पाहिजे. आणि मुलांनो, आलाप काय किंवा तान काय घेताना टाळ्यांच्या हिशोबाने ते घ्यायचं आहे. अर्थात सरावाने एकदा का तबला तुम्हाला कळायला लागला किंवा तबल्याच्या मात्रा तुम्हाला समजायला लागल्या की काल कुठे येतो आणि सम कुठे येते, की मग पुढचं काम सोपं जातं साधारणपणे. मग टाळ्यासुद्धा तुम्हाला मोजाव्या लागत नाही. तर हे आलाप आणि ताना बसवण्याची जी पद्धत आहे ही तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने तुम्ही अगदी व्यवस्थितपणे तुम्ही त्याचा अभ्यास करा. आता या परीक्षेमध्ये आज महत्त्वाचं काय आहे की बंदिशी ज्या आहेत तुमच्या त्यामध्ये आलाप आणि ताना ह्या तुम्ही आल्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा भाग येतो त्याच्यामध्ये की ध्रुपद नावाचा एक प्रकार आहे. आता ध्रुपद म्हणजे काय, तर ध्रुपद हा ताल आहे, त्याला आपण चौताल असं म्हणतो. 12 मात्रांचा तुम्ही शिकलेले असाल. हां, धा धा धिन ता किट धा धिन ता किट तक गदी गण, बरोबर? हे 12 मात्रा. जसा तुमचा एकताल आहे 12 मात्रांचा तसा हाही तसाच आहे. एकतालाची आणि या चौतालाची माहिती अगदी सारखीच आहे. या तालाला ध्रुपद असं म्हणतात. त्यामुळे या तालात बांधलेलं जे गीत आहे त्याला ध्रुपद म्हणतात. फार पूर्वी ध्रुपद गायकी हा एक स्वतंत्र गायनाचा भाग होता, असायचा सुरुवातीला. मग बंदिशी गाणं आणखी रागदारी संगीत हा भाग त्याच्यानंतरचा आला. पण ध्रुपद गायन हे एकेकाळी खूप लोकप्रिय होतं आणि ते लोकांना आवडायचं, तर ते आपल्या अभ्यासक्रमामध्ये ठेवलेलं आहे. आता इथे ध्रुपद हे पहिल्या मात्रेपासून सुरू होईल किंवा तुमच्या सातव्या मात्रेपासून सुरू होईल, हे बंदिश बांधणारे जसे असतील त्याप्रमाणे ते ठरतं. पण एक गोष्ट मात्र त्याच्यात निश्चित आहे की या चौतालाची लय ही दुप्पट तिप्पट चौपट या पद्धतीने तुम्हाला ती दाखवावी लागते. उदाहरणार्थ काय की तुम्ही हातावर ताल देताना दुगुन म्हणजे दुप्पट, तिगुन तिप्पट, चौगुन चौपट जसं दाखवता, तसं गाणं म्हणताना सुद्धा ते जलद गतीने म्हणणं म्हणजे दुप्पट लयीत म्हणणं, याला त्या ध्रुपदाची दुगुन अशी आपण म्हणतो. आता सध्या तुम्हाला दुगुन किंवा चौगुन एवढी शिकवली जाते. तिगुन ही थोडी पुढचा अभ्यासक्रम आहे, पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या परीक्षणात तो करता येईल आपल्याला. पण साधारणपणे तुमच्यापैकी विद्यार्थ्यांना ठाय म्हणजे एकपट आणि दुगुण ही जमायला हवी. तसं फार सोपं नाही आहे. आता दुगुणचा एक प्रकार तुम्हाला थोडक्यात सांगतो की समजा 4 टाळ्या आहेत, 1 2 3 4, 4 टाळ्या, बरोबर. आता ह्या टाळ्यांमध्ये जे 4 आकडे आहेत ते जर जलद गतीने एका आकड्यावर 2 आकडे म्हटले की बघा 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 8. आता काय झालं, टाळ्या 4च होत्या पण त्याच्यावरती 8 आकडे बसले, म्हणजे दुगुण, तिगुण आणि चौगुण याचा हिशोब फार मजेशीर आहे. आणि हा मुलांना तुम्ही सराव अगदी येता जाता करा की कसं 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. <laughs> आता गंमत कशी आहे बघा की एका मात्रेत 2 मात्रा, एका मात्रेत 3 मात्रा, एका मात्रेत 4 मात्रा. हाच अभ्यास आहे. तालाचं गणित हे सगळं असंच आहे की तुम्हाला ती गती म्हणजे लय, लय म्हणजे तालाची गती ही सांभाळणं हे गाण्यातलं महत्त्वाचं शास्त्र आहे. आणि ते तुमच्या या ध्रुपद या गीतप्रकाराने सुरू होते. पुढे सुद्धा तुम्हाला चौगुणसुद्धा करायचे आहे. तर हे झालं ध्रुपद. ध्रुपदात अशा प्रकारे वेगवेगळी गाणी बांधलेली असतात, त्याला आपण ध्रुपद असं म्हणतो. आता हा ध्रुपद प्रकार झाला. आता सरगम गीत हा एक महत्त्वाचा प्रकार, फार मजेदार आहे बरं. आता सरगम गीत म्हणजे काय की सारेगम पधनी ही जी अक्षर आहे त्याला आपण सरगम म्हणतो. रागामध्ये हे जे स्वर तुम्हाला सांगितलेले असतात, दिलेले असतात किंवा रागामध्ये येणारे स्वर असतात, त्या स्वरांच्या अक्षरातून, सरगमच्या अक्षरातून ते गाणं तयार केलेलं असतं, म्हणजे सरगमगीत. शब्दाच्या ठिकाणी सारेगम पधनीची अक्षरं असतात, बाकी काही नाही. बाकी ते तुमच्या बंदिशीप्रमाणेच अगदी चालीवर ते म्हणायचं असतं. फक्त त्या बंदिशीच्या शब्दांच्या ठिकाणी सारेगम पधनिसा या अक्षरांचा त्या ठिकाणी भाग महत्त्वाचा असतो. तर हे झालं सरगमगीत. आता सरगमगीत तसं फार कठीण आहे असं म्हणता येणार नाही. जशी तुम्ही बंदिश पाठ करता तशी सरगम पाठ करून ती व्यवस्थित लयबद्ध तालात तुम्हाला म्हणावी लागते. आता हे झालं तुमचं लक्षणगीत, आपले सरगमगीत. आता येतं महत्त्वाचं म्हणजे लक्षणगीत.
आता लक्षण गीत म्हणजे रागाचं लक्षण सांगणारं गीत म्हणजे लक्षण गीत, हे तुम्ही व्याख्या सांगताय, बरोबर. मग आता त्या रागाची माहिती ज्या गाण्यामध्ये आहे ते लक्षण गीत, मग त्याचा थाट कोणता, मग त्याचे वर्जित स्वर कोणते, त्यात येणारे कोमल तीव्र स्वर कोणते, त्याचा वादी आणि संवादी स्वर कोणतं आणि गानसमय कोणता, त्याचा भाव कोणता, या सगळ्या गोष्टी त्या गीतामध्ये त्या बंदिश बांधणाऱ्या कलाकाराने ते मांडलेलं असतं. तेव्हा अशा प्रकारे ही ज्याला म्हणतो आपण लक्षणगीत आहे, हे सुद्धा बंदिशेप्रमाणे तुम्ही पाठ करायचं आणि तालातच ते म्हटलं गेलं पाहिजे. कारण इथे प्रत्येक गोष्ट, बंदिश काय, ध्रुपद काय, सरगम गीत काय आणि आत्ताचं तुम्हाला सांगितलं ते लक्षणगीत काय, हे सगळं आपण तालातच म्हणणार आहोत. तबल्याचा ताल हा सांभाळला गेला पाहिजे, बरोबर. आता ह्या सगळ्या गोष्टीनंतर महत्त्वाचं असं की परीक्षकाच्या अपेक्षा यावेळेला थोड्या वाढलेल्या असतात की त्याच्यासमोर बसणारा तुमच्यासारखा विद्यार्थी जो आहे ह्याने 2-3 वर्ष छान अभ्यास केलेला आहे, त्यामुळे त्याचा गळा अतिशय मोकळा आणि स्वर अचूक आणि तो स्वच्छ लावतोय हे आहे. दुसरं असं की स्वरांच्या चढ उतारामध्ये, आरोह-अवरोहामध्ये एक थोडंसं कौशल्य यावं लागतं. ते कौशल्य असं की त्यात गोडवा थोडासा यावा लागतो. मुलांनो, आपण जेव्हा साधारण आरोह अवरोह म्हणतो शुद्ध स्वरांचा, त्यातसुद्धा एक गोडवा आला पाहिजे की एखादा स्वर नेमका कसा लावायचा, त्याची जागा तिथे बरोबर आणण्यासाठी तिथे काय कौशल्य करायचं, हे तुम्हाला मी थोडक्यात आता सांगतो. की तुम्हाला साधारण सारेगम पधनिसा हे स्वर म्हणायचे आहेत, आरोह म्हणायचं आहे आणि त्यानंतर अवरोह म्हणणार, बरोबर. हे सुरात म्हणणं म्हणजे नेमकं काय ते बघा. आता हा तुमचा काळी पाच स्वर आहे. आता आपण बघूया. तुम्ही जर अगदी कर्कशपणे म्हटलात कसं आ, हे थोडंसं ऐकायला कसं वाटतं, त्या म्हणताना त्या स्वरावर प्रेम करत सावकाश अगदी आवडीनं म्हणायचं आ आ आ.
असं इथे गंमत बघा, प्रत्येक स्वर लावताना आ असा तो फिरवून तिथे बसवायचा आहे. आ म्हणजे कसं गोडवा येतं. गाणं म्हणताना सुद्धा बघा, प्रत्येक गाण्यामध्ये त्या शब्दाला असं छान फिरवून त्याचा स्वर तो दाखवलेला असतो. तुम्ही ही सगळी जेव्हा गाणी ऐकता त्यातलं शास्त्रीय संगीत गाणारा शिकणारा जो मुलगा आहे त्याने अभ्यासपूर्ण ते गाणं ऐकायचं, केवळ मनोरंजन म्हणून नाही. तर एखाद्या लता मंगेशकरचा असो, आशा भोसलेचा असो किंवा दिग्गज कुठल्या शास्त्रीय गायकाचा असो, तो गाणं मांडताना कशा प्रकारे सुराची लगावट करतोय, की तो सूर कसा लावतोय, हे आता थोडंसं अपेक्षित आहे. कारण हळूहळू जसं तुम्ही गाणं शिकत पुढे जाल तसं गाण्याला तुमच्या एक असं दर्जा आला पाहिजे, गोडवा आला पाहिजे. तुम्ही स्वर कसे मांडता, तुम्ही ताल कसा सांभाळता, कारण तालसुद्धा महत्त्वाचा आहे. नुसतं सुरात गाऊन चालत नाही, तर ते तालाबद्दल लयबद्धता आहेत का स्वर, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तर हे म्हणताना तुम्ही सराव करताना अतिशय आवडीने आणि शांतपणे स्वर हे तुमचे जर जागा तुम्हाला कळायला लागल्यानंतर ते स्वर लावताना सुद्धा अतिशय हळूवार आणि अगदी प्रेमाने आणि आवडीने ते स्वर लावता आलं पाहिजे. कारण स्वर काय आहे? स्वर हा आपला देव आहे, परमेश्वर आहे. तो साक्षात असा समोर उभा राहतो. आमचे गुरुजी नेहमी म्हणायचे की गाताना तुम्ही बंदिश गाताना तो स्वर असा तुमच्या साक्षात समोर उभा राहायला हवा. आम्हाला तेव्हा कळत नव्हतं, पण कालांतराने रियाज करता करता जेव्हा आमचं ध्यान लागायला लागलं आणि ज्याला म्हणतो आपण की एक तंद्री लागायला लागली, तेव्हा त्या स्वराचा गोडवा आणि तो स्वर प्रत्यक्ष आपल्या समोर आहे की काय हे याचा साक्षात्कार मुलांना तुम्हाला होईल, पण अभ्यासानंतर. तर अशा पद्धतीने लक्षणगीत, सरगमगीत, ध्रुपद आणि तुमच्या ज्या बंदिशी आहेत त्यातल्या आलापताना हे सगळं करत असताना तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याकडे नीट लक्ष देऊन आपण हे गाणं शिकतो म्हटल्यानंतर मग ते त्याच्यातलं आपली तयारी असायला लागते, मेहनत असायला लागते आणि ते सगळं व्यवस्थित तुम्हाला पाठ करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही व्याख्या ज्या सांगणार आहात, व्याख्या ह्यासुद्धा सांगत असताना तुम्ही अतिशय अगदी चटकन म्हणून मोकळे करू नका, त्यात थोडीशी लय आली पाहिजे, सांगता आलं पाहिजे व्यवस्थित. ताल देताना मी काल सांगितलं, पहिल्या भागात सांगितल्याप्रमाणे तो ताल कसा वाजतो तसा तुमचा तो गळ्यातून यायला हवा आहे. नंतर टाळ्या किती आहेत, कुठे आहेत, काल तुम्ही कसा दाखवतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या परीक्षेमध्ये करायच्या आहेत. दुसरं असं की बाहेरील गाणं तयार करत असतानासुद्धा त्या गाण्याचा नीट अभ्यास करा बरं का. हां, तुम्हाला महत्त्वाचं असं सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही एखादं गाणं म्हणता, मग ते कुठलंही असो, नाट्यसंगीत असेल तर ते कुठल्या नाटकातलं आहे, त्याचे मूळ संगीतकार कोण होते, हा सगळा अभ्यास, कोणकोणत्या मोठ्या गायकांनी ते गायलेलं आहे आणि लोकप्रिय केलेलं आहे ते, चित्रपट गीत असेल तर ते गीत कुठल्या कवीने लिहिलेलं आहे, ते स्वरबद्ध कुठल्या संगीतकाराने केलेलं आहे आणि कुठल्या गायिकेने किंवा गायकाने ते गायलेलं आहे, हे ह्याची सगळी गाण्याची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. होतं का तुम्ही गाणं छान म्हणता आणि परीक्षक मध्येच विचारतो, हे गाणं कुणी लिहिलं आहे बाळा, मग तुम्ही बघत बसता. <laughs> तर असं करू नका, तुम्ही त्या गाण्याचा पूर्ण अभ्यास करा की जसं असा बंदिश तुम्ही म्हणता, कसं सांगता की हे या रागातली आहे, या तालात बांधलेली आहे, हां, तसं प्रत्येक बाहेरचं गीत किंवा सुगम संगीतातलं गाणं हे कुणी लिहिलेलं आहे, ते संगीतबद्ध कुणी केलं आहे आणि कुणी गायलं आहे, याची संपूर्ण माहिती करून मग ते गाणं शिका. त्यात खरी गंमत आहे, माहिती पाहिजे तुम्हाला. त्याचं कारण सांगतो मुलांनो, ही सुंदर सुंदर गाणी ज्या कवीने लिहिली आहेत, खूप मोठी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला एक तऱ्हेचा आदर हवा. हां, आता तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आम्ही लहानपणी ग. दी. माडगुळकरांची जी गाणी ऐकत होतो, तेव्हा ते गाणं गाता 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 जेव्हा गदिमांचं आम्हाला आठवण यायची, त्या गदिमांवर आमचं एक प्रेम बसलं की किती छान लिहितात. की जसं कुसुमाग्रज, वि. वा. शिरवाडकर हे कविता लिहित शाळेच्या पाठ्यपुस्तकात ते असतात, तर ती कविता वाचताना जेव्हा आपल्याला आवडते, आपल्याला भावते, तेव्हा आपलं नकळत प्रेम त्या कवीवर बसतं. तेव्हा आम्ही सुद्धा अशा अनेक कवींवर, अनेक संगीतकारांवर आणि गायक गायिकांवर प्रेम करतो, कारण तो आपला विषय आहे. संगीत म्हटलं की हे सगळं आलं, नुसतं परीक्षेपुरतं नाही. तर ते तुम्ही सगळं व्यवस्थित करा, आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने ते करा आणि सतत गाण्याचा ध्यास ठेवा की जेणेकरून तुम्ही गायन शिकताना तुम्हाला खूप असा आनंद मिळत जातो आपोआप. एका ठिकाणी बसून तुम्ही नुसता सा जरी लावला तरी तुम्हाला किती छान वाटतं बघा, की एखादं आपण ध्यान करतोय किंवा नामस्मरण करतोय, जपजाप्य करतोय, त्यावेळेला किती आपल्याला आनंद होतो. कारण स्वर हा असा आहे, तो गाण्यामुळे आपल्या चित्तवृत्ती सगळ्या प्रफुल्लित होत असतात, आनंद मिळतो आपल्याला आणि त्याचा परिणाम तुमच्या तब्येतीवर, प्रकृतीवर होत असतो. आणि प्रत्येक गायक कलाकार हा नेहमी असा आनंदी चित्तवृत्तीचा आणि हसत असतो. सर्व दुःखावर तो मात करतो आणि मग तो नेहमी सर्वांना सांगत असतो की हे जग किती सुंदर आहे. बाळांनो, अशा तऱ्हेने तुम्ही संगीताचा अभ्यास करून तुम्ही स्वतः आनंदी व्हा आणि सगळ्या जगाला आनंदी करा. तर हा अभ्यास करताना मी सांगितल्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून या गाण्याच्या अभ्यासक्रमात तुम्ही पुढे जा आणि यशस्वी व्हा.